हा गावठी उपाय तुम्ही जर आपल्या केसांवरती लावला तर तुमच्या केसांची वाढ इतकी होत राहणार की कधीच नाही थांबणार. या पाण्याला तुम्ही फक्त हप्त्यामध्ये दोनदा लावाल ना, तुमचे केस लांब, दाट आणि स्मूथ होणार. लोक फक्त तुमच्या केसांकडे पाहत राहणार. तर उशीर का करता, आजच केसांवरती ट्राय करा आणि आपल्या मैत्रिणींना पण शेअर करा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मैत्रिणींनो, आपल्या किचनमध्ये नेहमीच अवेलेबल असलेला कांदा केसांच्या वाढीसाठी किती उपयोगी आहे हे तुम्हाला माहीत आहे का? कांद्याचा रस केस वाढीसाठी हा एक नैसर्गिक उपाय आहे. कांद्याचा रस केस गळती थांबवण्यासाठी आणि नवीन केस येण्यासाठी खूप उपयुक्त आहे. तर आपण आजच्या रेमेडीमध्ये कांद्याच्या रसाचा वापर करून आपल्या केसांची वाढ किती जलद गतीने करू शकतो, ते पण कमी वेळात, तर हे मी तुम्हाला प्रूव्ह करणार आहे. तर आपल्याला इथे लागणार आहे एक कांदा. एका कांद्याला आपल्याला असं किसून घ्यायचं आहे खोबऱ्या किसणीने आणि त्यामधला रस आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर या पद्धतीने आपल्याला खोबऱ्या किसणीने पूर्ण कांदा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्यामधला कांद्यामधला रस आपल्याला इझिली मिळून जाणार. तर या पद्धतीने मी किसून घेत आहे, त्याच पद्धतीने तुम्हाला पण किसायचे आहे. जर तुम्हाला ही पद्धत कठीण वाटत असेल तर दुसरी पद्धत तुम्हाला आणखी सांगते. कांद्याचे छोटे छोटे पीसेस करून तुम्ही मिक्सर पॉटमध्ये टाकून मिक्सरने बारीक पण करू शकता, त्याने पण तुम्हाला इझिली कांद्याचा रस मिळून जाणार. कांद्याचा रस केस गळती थांबवण्यासाठी आणि नवीन केस येण्यासाठी खूप उपयुक्त आहे, कारण यामध्ये सल्फर असतं जे केसांची वाढ वेगाने होण्यासाठी खूप मदत करते. कांदा आपल्या केसांची वाढ फास्टली होण्यासाठी खतच आहे आपल्या केसांसाठी. कांदा आणि कांद्याचा रस कसा उपयोगी ठरतो आणि त्याचा वापर कसा करायचा आजच्या व्हिडिओमधून जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कांद्यात असलेले सल्फर केसांच्या मुख्य प्रथिने असलेल्या कॅरेटिनच्या निर्मितीसाठी खूप महत्त्वाचे आहे. तर इथे मी एका कांद्याचा किस काढून घेतलेला आहे आणि आता आपल्याला या चाळणीच्या सहाय्याने या कांद्यातला रस पूर्ण या कटोरीमध्ये मी काढून घेत आहे. तर चाळणीने मी इथे छान व्यवस्थितपणे पूर्ण रस असा चम्मचने दाबून दाबून काढून घेणार पूर्ण या कटोरीमध्ये. कांद्यामध्ये असते सल्फर जे केसांची मुळं मजबूत करते, केस तुटण्यापासून देखील वाचवतं. त्यामुळे अनॲक्टिव्ह झालेल्या केसांची मुळं ॲक्टिव्ह होतात. आता या कांद्याच्या रसाचे फायदे काय आहे? कांद्याचा रस केसांच्या मुळामध्ये रक्तसंचार वाढवतो, बॅक्टेरिया फंगल संसर्ग दूर करतो, त्यामुळे खाज देखील कमी होते आणि केस मजबूत होतात. डॅन्ड्रफ देखील कमी होतो. ज्यांना केस गळतीची समस्या खूप जास्ती प्रमाणात होत आहेत आणि केसांची वाढ देखील अडकलेली आहे, अजिबातच केसांची वाढ होत नाही आहे, त्यांनी तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घ्यायलाच हवा. त्यानंतर दुसरे इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये ॲलोवेरा जेलचा वापर करत आहोत. हे पाणी आता आपल्या केसांना लावण्यासाठी योग्य झालेले आहे. ॲलोवेरा जेल आपल्या केसांना नव्याने रिपेअर करते, आपल्या केसांची थांबलेली वाढ नव्याने व्हायला सुरुवात होते आणि आपल्या केसांची ग्रोथ खूप दाट करण्यासाठी ॲलोवेरा जेल खूप फायद्याचे आहे. म्हणून मी यामध्ये दुसरे ingredients aloe vera gel add केलेले आहे. तुमच्या घरी जर ॲलोवेरा असेल तर तुम्ही तो पण वापरू शकता, तो पण उपयुक्त ठरणार या कांद्याच्या रसामध्ये ॲड करण्यासाठी. या रसाने तुमची अडकलेली वाढ पुन्हा नव्याने होणार. हा उपाय तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि खूप फायद्याचा आहे. केसांची वाढ वेगाने होते. मी आपल्या केसांची वाढ होण्यासाठी हाच उपाय करते आणि माझ्या केसांची ग्रोथ खूप जास्ती दाट आहे आणि माझे केस इतके जास्ती हेल्दी व लांब झाले आहेत याच रेमेडीने. पुन्हा एकदा सांगते, हा कांद्याचा रस काढायचा कसा. कांदा किसून घ्यायचा, रस गाळून घ्यायचा. हा ताजा रस तुम्ही कॉटनच्या सहाय्याने केसाला लावू शकता किंवा स्प्रे बॉटलमध्ये भरूनसुद्धा तुम्ही आपल्या केसांच्या मुळाशी स्प्रे करू शकता. केसांच्या मुळांना लावा आणि हलक्या हाताने मसाज करा आणि 35 मिनिटे झाल्यानंतर अगदी सौम्य शॅम्पूने डोकं धुवा. आठवड्यातून 2 ते 3दा हा उपाय करायचा आहे. एक हप्त्यानंतर तुम्हाला दिसणार या पाण्याची जादू. तर जायच्या आधी एक लाईक नक्की करा.